नमस्कार, मी सौ Ragini अजय Kulkarni, नाशिक. Saarth Shri Dnyaneshwari एकतरी ओवी अनुभवावी, अध्याय 18वा, ओवी क्रमांक 1243. आ आ आ हे अविद्यानाशु हे स्थळ एथ अविद्यानाशु हे स्थळ तेणे मोक्षोपादान फळ तेणे मोक्षोपादान फळ या दोही केवळ या दोही केवळ साधन ज्ञान. एथ अविद्यानाशु हे स्थळ, एथ अविद्यानाशु हे स्थळ, तेणे मोक्षोपादान फळ, तेणे मोक्षोपादान फळ. या दोही केवळ, या दोही केवळ साधन ज्ञान, साधन ज्ञान, साधन ज्ञान, साधन ज्ञान. या ओवीचा आपण आता भावार्थ बघूया. भगवंत सांगतात की अर्जुना, ब्रह्मभावाच्या योग्यतेस पावलेला पुरुष पुढे आत्मबोध प्रसन्नतेच्या पदावर सहज पोचतो. आत्मज्ञानप्राप्तीविषयी प्रयत्न करताना ज्या वैराग्यादी साधनांचे श्रम केले होते त्याचीही त्या प्रसन्न स्थितीच्या ठिकाणी ऐक्यता, शांतता होते, म्हणजेच श्रमाचा विसर पडतो. ही आत्मानुभूती अभिव्यक्त झाली असता सर्वदूर प्राणीमात्राविषयीचा भेदभाव नाहीसा होऊन अभेददृष्टीनेच तो जगाकडे पाहतो. पाटीवरील अक्षरे सहज पुसावीत तसे सर्व उपाधीसंबंधी कल्पित भेद द्वैत नाहीसे होतात. ज्ञानाला कारण जे अज्ञान, ते देखील आत्मबोध वाढत जाईल तसतसे झिजत झिजत नाहीसे होते. मनुष्य पुरता जागा झाला असता पडलेले स्वप्न नाहीसे होते आणि मग केवळ आपणच आपणास एकटे उरतो. त्याप्रमाणे एक माझ्या वाचून त्या पुरुषाला त्याच्याही सकट दुसरे काहीही उरत नाही. या स्थितीस चौथी भक्ती असे म्हणतात. वास्तविक पाहता भक्तीमध्ये पहिली, दुसरी, तिसरी किंवा शेवटची चौथी असे काहीच म्हणता येणार नाही. माझी जी सहज स्वरूप स्थिती तिलाच भक्ती म्हणावे. जो भक्त माझी जशी कल्पना करून बघेल त्यास मी त्याच्याच कल्पनेप्रमाणे दिसेल. असा जो माझा सहज प्रकाश तोच ज्ञानरूप प्रकाश. उत्तम भक्ती उत्कट इच्छारूप आपणच होऊन तो पदार्थ मलाच बनविले आहे असे भगवंत सांगतात. जाणण्याची इच्छा असणाऱ्या जिज्ञासू भक्तासाठी जिज्ञासा ही जाणण्याची इच्छाच भक्ती होऊन मी जिज्ञास्य म्हणून भक्तीचे रूप म्हणून दाखविला गेलो. हीच भक्ती आपणच अर्थप्राप्तीची इच्छा करणारा होऊन माझीच याचना करून मलाच अर्थ या नावारूपास आणते. या भक्तीच्या योगे मीच सर्वत्र आपणास माझ्याकडूनच भक्तीद्वारे आकलन होत असतो. परंतु त्यात दृश्यत्व जे दिसते ते मात्र मिथ्या आहे, कारण ते अज्ञानाच्या उपाधीमुळेच दिसते. कोणत्याही तिथीला चंद्र हा पूर्णच असतो, पण केवळ पौर्णिमेलाच त्याची पूर्णता त्यास मिळते. तसा मीच ज्ञानाने अंतःकरण वृत्तीद्वारे मला दिसतो, परंतु अन्य दृश्य रूपाने दिसतो. त्यास दृश्य दृष्टत्व भाव सरतो, म्हणून म्हणजे यथार्थ ज्ञानाने बाधित होतो, म्हणजे माझा मी मला प्राप्त होतो, असा केवळ व्यवहार होतो. असा हा भक्तियोग निसंशय भिन्न असून त्यास मी चौथा भक्तियोग असे संबोधतो. म्हणजेच आर्त जिज्ञासू अर्थार्थी नंतर ही पराभक्ती ही चौथी भक्ती होय. आता ज्ञानी हिला म्हणजे चौथ्या भक्तीलाच सामन्विती असे म्हणतात. कुणी शक्ती म्हणतात, तर आम्ही आपले परमभक्ती म्हणतो. ही भक्ती त्या कर्मयोग्याला माझ्याशी ऐक्य होते वेळी फलद्रूप होते व सर्व विश्व केवळ माझ्याच स्वरूपाने ओतप्रोत भरले आहे असा त्यास अनुभव येतो.
अलंकार जसा सोन्यास, चंदनाचा सुवास चंदनास किंवा चंद्रिका जशी चंद्रास सहज अकृत्रिमतेने भजतात, त्याप्रमाणे अद्वय ब्रह्मस्थितीमध्ये भावापुरतेही द्वैत नसते. तरी अद्वैतामध्ये न होणारी ज्ञानलक्षणात्मक सहज भक्ती आहे, याचा मात्र अनुभव घ्यावा लागतो. मी जो आत्मा तोच तो झाल्यामुळे अधिष्ठान रूपाने सर्वत्र व्यापून आहे. अशा स्थितीमध्ये कर्म व कर्ता हे भेद जाऊन मी जो आत्मा त्याच्याशी एकरूप होऊन आत्मत्वे करून मला पाहिले असता मद्रूपच होतो. तो जे जे बोलेल ती माझी स्तुती होईल. तो जे जे बघेल ते माझे दर्शन होईल. तो जे जे चालेल ती माझी यात्रा होईल. तो जी जी कर्मे करील तीच माझी पूजा होईल. तो जी कल्पना करेल तो माझा जप होईल. तो ज्या स्थितीत असेल ती माझी समाधी अवस्था असेल. जसे सुवर्ण हे सुवर्ण कंकणाशी अभिन्न असते, तसा तो या चौथ्या ज्ञानलक्षणात्मक भक्तियोगाने माझ्याशी नेहमी अनन्य अभिन्न असतो. जसा तत्शी पट किंवा मृत्तिकेशी घट नेहमीच ऐक्यरूपाने असतात, तसा तो माझा भक्त माझ्याशी सतत एकत्वाने राहतो, असे भगवंत सांगतात. या एकनिष्ठ स्वयंसिद्ध अशा अभेद भक्तियोगाने या दृश्यमात्रांमध्ये तो ज्ञानी भक्त त्या मला द्रष्ट्याला आत्मत्वाने जाणतो. मी अनुत्पन्न स्वरूपाचा जन्मरहित आहे. मी जरारहित आहे. मी नाशरहित आहे. मी व्ययरहित आहे. मी ज्याच्यापूर्वी काही नाही असा आहे. मी अनंत आहे व आनंदमयही आहे असे समजतो. मी न ढळणारा, स्वस्वरूपापासून च्युत न होणारा, त्रिविध परिच्छेदरहित अद्वैत सर्वांचे मूळ आद्यकारण निराकार तसेच साकारही आहे. मी ज्यांचे नियमन करावयाचे ते नियम्य सर्वांचा नियामक, अमर अभय सर्वांचा आधार, सर्वांचा अधिपती, सव्यव्यापी सर्वत्र अधिष्ठान रूपाने भरून असणारा, सर्वांच्या पलीकडील सर्वात नवा व जुना, अत्यंत निर्विशेष संपूर्ण मीच सर्वाहून मोहा व व्यापक, अणुरेणूहून सूक्ष्म, तसेच मी क्रियारहित, स्वगतादी भेदरहित, संगरहित, शोकरहित, व्याप्य व व्यापक आणि कार्यकारणोपाधिरहित उत्तम पुरुष हा मी आहे. मी शब्दातीत व कर्मरहित आहे. मी रूपरहित, कुळ गोत्ररहित, सर्वत्र सारखा समव्याप्त व स्वतंत्र आहे. सर्वाहून श्रेष्ठ जे परब्रह्म आहे ते देखील मीच आहे. अशा मला एकाला अद्वय भक्तीद्वारा आत्मत्वाने जाणतो व याही बोधाला जाणणारा जो मी परमात्मा तोही आपणच आहोत असे हा ज्ञानी भक्त समजतो. द्वैत व अद्वैत या पलीकडील जो एकमेवा द्वितीय आत्मा आहे तो मीच आहे. त्यामुळे ते ज्ञान देखील या अनुभूतीमध्येच विलीन होते. अशा स्थितीमध्ये हे एक ब्रह्म, हा आत्मा, हा एक ईश्वर ह्या बोलण्यास काही अर्थ उरत नाही व न बोलण्यासही काही अवकाश उरत नाही. तशा जाणीव नेणिवेनेच बोधाने बोध जाणावा, आनंदानेच आनंद घ्यावा व सुखानेच सुखाचा अनुभव घ्यावा हे मात्र उत्तम. कर्मयोगरूपी चक्रवर्ती जो भक्त त्याच्या मुकुटावर असणारे ज्ञानरूप रत्न ते मीच शोभतो, तसेच माझ्या मुकुटावर तो रत्न म्हणून शोभतो. असा ह्या कर्मयोगाचा अगाध महिमा असल्यामुळे भगवंत अर्जुनास वारंवार सांगत आहेत. संपूर्ण गीताशास्त्राचेच सामर्थ्य असे आहे की जे मोक्षप्राप्तीचे साधन प्राप्त करून देणारे आहे. आत्मदर्शनाचे आड आलेला अविद्येचा मळ हे गीताशास्त्र नाहीसे करते. मुख्य महासिद्धांताच्या अभिप्रायामध्ये अनेक उपसिद्धांत या शास्त्रामध्ये आले आहेत. या सर्वांची एकवाक्यता करून ग्रंथ समाप्तीचा बिंदू आता जवळ येत आहे. अविद्याजालाचा निरास करणे हा प्रधान हेतू या ग्रंथाचा विषय आहे. मोक्ष लाभ किंवा मोक्षदान हे प्रयोजन आहे. अविद्या नाश व मोक्षप्राप्ती या दोहोस एकमेव साधन केवळ ज्ञान म्हणजे शास्त्रीय शुद्ध पवित्र अंतःकरणामध्येच असलेले ज्ञान अन्य साधननिरपेक्ष भावनेने मोक्षास पर्याप्त आहे. हाच प्रतिपाद्य विषय नाना प्रकाराने या ग्रंथामध्ये सांगितला आहे. हाच विचार माऊली ओवी रूपाने सांगतात की एथ अविद्या नाशू हे स्थळ, तेणे मोक्षोपदान फळ. एथ अविद्या नाशू हे स्थळ, तेणे मोक्षोपदान फळ, या दोन्ही केवळ साधन ज्ञान. एथ अविद्या नाशू हे स्थळ, तेणे मोक्षोपदान फळ, या दोन्ही केवळ साधन ज्ञान. आजची सेवा संत श्री ज्ञानेश्वर माऊली चरणी अर्पण. जय जय श्री राधेकृष्ण. धन्यवाद.